नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी पौष्टिक अशी जेवताना तोंडी लावायला अशी जवसाची चटणी बघत आहोत. एक कढई छान गरम करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी 100 ग्राम जवस टाकलेले आहे. याला आता 5 मिनिटं आपल्याला या जवसाला छान भाजून घ्यायचे आहे. मंडळी, आपली जवस छान भाजून झालेली आहे. आता आपण थंडी होऊ द्यायची आहे त्या जवसाला. त्यामध्ये आपल्याला 6 लसणाच्या पाकळ्या टाकायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेऊया ही चटणी. मंडळी, तुम्ही बघू शकता आपलं जवस छान थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी 6 लसणाच्या पाकळ्या आणि जिरे टाकलेले आहे. आता आपण छान याला बारीक पिसून घेऊ. आपली चटणी छान पिसून झालेली आहे. त्यामध्ये आपण 1.5 चमचा लाल तिखट घालणार आहोत आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान ही चटणी आता मिक्स करायची आहे. ही चटणी तुम्ही छान एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता. बघू शकता तुम्ही, आपली चटणी छान मिक्स झालेली आहे. तर मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. छान छान रेसिपीजच्यासाठी लाईक करा, शेअर करा.